हो, कापूस व इतर पीक काढल्यानंतर आपल्यासमोर एक प्रश्न असतो की कोणतं पीक पेरावं. तर मुख्यतः जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणती पिकं पेरायला पाहिजे, तर आपण एक थोडक्यामध्ये याची माहिती घेऊयात. Welcome, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, की सोयाबीन किंवा कापूस नंतर आपलं जे शेत रिकाम होतं, आपल्याकडे जर पाण्याची सुविधा असेल तर आपण बरीच पिकं घेऊ शकतो. त्यामध्ये मुख्यतः मूग मूग हे पीक जे आहे याबद्दल सांगायचं म्हणजे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये मुगाची पेरणी करता येते. आणि उन्हाळी मूग जो आहे, उन्हाळी मुगासाठी मुख्यतः वैभव ही जात अतिशय उत्तम आहे आणि हिचा कालावधी म्हणजे फक्त साठ ते पासष्ट दिवसामध्ये हे पीक काढायला येतं. त्यासाठी एकरी पेरणीमध्ये पाच ते सहा किलो बियाण्याची आपल्याला आवश्यकता असते आणि चांगलं नियोजन जर केलं तर आपल्याला एक चार ते पाच क्विंटलपर्यंत मुगाचं उत्पादन निघतं. मित्रांनो, मूग जे आहे उत्पादन जरी कमी मिळत असेल तरी पण मुगाला भाव चांगला आहे, यामुळं नक्कीच याबद्दल विचार करता येईल. दुसरं पीक आहे उन्हाळी तीळ. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी तीळ हे जे पीक आहे या पिकाची पेरणीसुद्धा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये करता येते. आणि तीळ या पिकामध्ये जी व्हरायटी आहे जे एल टी चारशे आठ, म्हणजे त्याला फुले पूर्णा असं सुद्धा म्हणतात, ही उन्हाळी पेरणीसाठी अत्यंत योग्य जात आहे. आता उन्हाळी जो तीळ आहे याचा कालावधी आहे जवळपास सत्तर ते ऐंशी दिवस आणि पेरणीकरता फक्त दीड ते दोन किलो बियाणं आपल्याला आव एकरी आवश्यक असतं. आता तिळाचं जे उत्पादन आहे हे जर चांगलं नियोजन केलं तर तीन ते साडेतीन क्विंटलपर्यंत एका एकरामध्ये उत्पादन मिळतं. मित्रांनो, तिसरं जे पीक आहे ते आहे भुईमुग. आता भुईमुग हे आपलं पारंपरिक पीक आहे आणि उन्हाळ्यामध्ये पेरणी करायसाठी आपल्याला पंधरा जानेवारीनंतर आपण पेरणी करू शकतो. आता उन्हाळी भुईमुग पेरणीसाठी त्याचं जे वाण आहे ते सर्वोत्तम वाण म्हणजे टी ए जी चोवीस हा अतिशय अप्रतिम असा वाण आहे आणि सव्वा तीन महिने म्हणजे जवळपास शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये भुईमुगाचा कालावधी पूर्ण होतो. आता एकरी चाळीस किलो बियाणं आपल्याला पेरणीसाठी आवश्यक असतं आणि भुईमुगाचं चांगलं नियोजन केलं तर दहा ते बारा क्विंटल एकरी आपल्याला उत्पादन मिळतं. मित्रांनो, पुढचं पीक आहे बाजरी. आता बाजरी हे जे पीक आहे आपले बरेच शेतकरी बाजरी पीक घेतात. हायब्रिड व्हरायटी बाजरीची जर पेरली तर आपल्याला एकरी दीड ते दोन किलो बियाणं पेरावं लागतं आणि त्यापासून आपल्याला दहा ते बारा क्विंटल बाजरीचं उत्पादन होतं. शेतकरी बंधू, आपल्याकडे जर पाण्याची व्यवस्था असेल तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये सर्वात चांगलं पीक म्हणजे कलिंगड. कलिंगड हे दो अडीच महिन्यामध्ये पीक निघतं आणि या पिकामधून आपल्याला एका एकरामध्ये चांगलं नियोजन जर केलं तर आपल्याला वीस ते पंचवीस टन उत्पादन मिळतं.
आणि आपल्याला माहीत आहे की कलिंगड एक असं पीक आहे की याचा भाव कधी कधी पाच रुपये, दोन रुपये, तीन रुपये किलोसुद्धा असतो आणि कधी कधी वीस रुपयेसुद्धा भाव मिळतो. पण ॲव्हरेजमध्ये जर आपल्याला पाच रुपये ते आठ रुपये जरी भाव भेटला तरीसुद्धा आपल्याला एका एकरामध्ये निव्वळ नफा हा एक लाख रुपये मिळू शकतो. अशा प्रकारे उन्हाळी जे पिकं असतात यानुसार आपल्याला आपल्याला जे योग्य वाटेल आपल्या जमिनीनुसार आपण उन्हाळी पिकाची पेरणी करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेरणी करतेवेळी आपण बियाणाला बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी, कारण की बीज प्रक्रिया केली तर बियाणं आपलं जे चांगलं उगवतं आणि रोगांचा किडींचा प्रादुर्भाव होणार नाही आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. धन्यवाद मित्रांनो.